चांगले चित्रपटही प्रेक्षकांना आकर्षित करण्यात अपयशी ठरतात. घरी चित्रपट पाहणं पसंत करतात. उच्च निर्मिती मूल्य बऱ्यापैकी कळतात, तेव्हा त्यांच्या दृष्टीनं अनेक सिनेमे हे टाकाऊ ठरतात. सिनेमागृहात सुद्धा इंटरवलमध्ये किंवा सिनेमा सुरू व्हायच्या आधी अगदी मोजक्याच मराठी चित्रपटांचे टीझर असतील किंवा मग ट्रेलर पाहायला मिळतात. अशा वेळी अगदी 40-50 किलोमीटर किंवा त्याहीपेक्षा अधिक दूरवर जाऊन पाहावं लागतं. असं किती जणांना शक्य होईल आणि किती वेळा हा खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळे साहजिकच मराठीपेक्षाही ते हिंदी चित्रपट पडद्यावर पाहणं अधिक पसंत करतात. जे येतात त्यांना उत्तम प्रमोशन नसल्याने त्यांनाही फारच क्वचित वेळा OTTवर चांगली प्रेक्षक संख्या मिळते. मराठी चित्रपटसृष्टी सध्या बॉक्स ऑफिसवर उत्तम कामगिरीसाठी झगडत आहे. काही मोजके चित्रपट वगळता मनात भरावं असं यश मराठी चित्रपटांच्या बाबतीत पाहायला मिळत नाहीये. वर्षाला 100पेक्षाही अधिक चित्रपट येत असताना त्यातील हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्या चित्रपटांनाही म्हणावं तसं यश लाभत नाहीये. याला अनेक घटक कारणीभूत आहेत आणि ते आपण व्यवस्थित समजून घेतले तर कदाचित त्यावर मात करता येईल. त्यासाठी मराठी चित्रपट समोरची आव्हानं समजून घेऊ. मराठी चित्रपटांसमोरील सध्याचं सर्वात मोठं आव्हान म्हणजे बॉलिवूड आणि दक्षिण भारतीय चित्रपटांसोबतची स्पर्धा. बॉलिवूड आणि साऊथ इंडस्ट्रीचे चित्रपट मोठ्या बजेटमध्ये बनवले जातात. लार्जर दॅन लाईफ असलेल्या चित्रपटांना चांगला प्रतिसाद मिळताना दिसतो. भरपूर ॲक्शन किंवा भव्य दिव्य दृश्य असलेल्या सिनेमांचा प्रभाव वाढताना दिसतोय. मराठी चित्रपटात या गोष्टी आढळायला मर्यादा असल्याने त्यांचा परिणाम चित्रपटाच्या व्यवसायावर होतो. कोणत्याही चित्रपटाच्या यशात मार्केटिंगची भूमिका महत्त्वाची असते. मराठी चित्रपटाच्या प्रमोशनसाठी अनेकदा मर्यादित बजेट असतं, त्यामुळे पब्लिकमध्ये सिनेमाबद्दल जी क्रेज निर्माण व्हावी लागते ती होणं अवघड होऊन बसतं. मराठी सिनेमा त्यातल्या त्यात सोशल मीडियावरच अधिक अवलंबून असल्याचं दिसतं. मात्र हिंदी आणि दाक्षिणात्य चित्रपटांची मार्केटिंग अतिशय ॲग्रेसिव्ह पद्धतीने केली जाते, त्यामुळे साहजिकच प्रेक्षक अशा सिनेमाकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होतात. रेडिओ, टीव्हीवर तर बऱ्याच मराठी सिनेमांचं कोणतंही प्रमोशन होत नाही. सिनेमागृहात सुद्धा इंटरवलमध्ये किंवा सिनेमा सुरू व्हायच्या आधी अगदी मोजक्याच मराठी चित्रपटांचे टीझर असतील किंवा मग ट्रेलर पाहायला मिळतात. यामुळे फार मोठ्या प्रेक्षकांपर्यंत मराठी सिनेमा पोहोचतच नाही. प्री रिलीज पब्लिसिटी फार नसल्याने अगदी चांगले चित्रपटही प्रेक्षकांना आकर्षित करण्यात अपयशी ठरतात. दाक्षिणात्य राज्यांमध्ये हिंदी फार लोकांना कळत नाही आणि त्यांची भाषिक अस्मिता खूपच स्ट्रॉंग असल्याने तिथं ते आपल्या भाषांमधील सिनेमा पाहायला प्राधान्य देतात. मात्र बहुतांशी मराठी लोकांना हिंदी चांगली समजते, त्यामुळे साहजिकच मराठीपेक्षाही ते हिंदी चित्रपट पडद्यावर पाहणं अधिक पसंत करतात. अर्थात याला काही अपवाद नक्कीच आहेत, पण दुर्दैवानं त्यांची संख्या अतिशय कमी आहे.
मराठी चित्रपटसृष्टीचा प्रेक्षक हा ग्रामीण आणि शहरी भागात विखुरलेला आहे. सिनेमा व्यतिरिक्तही शहरवासियांना मनोरंजनाचे अनेक पर्याय उपलब्ध असतात. त्यात नाटक, गीतसंगीताचे कार्यक्रम, स्टँडअप कॉमेडी अशा विविध ठिकाणी शहरी प्रेक्षक खर्च करत असतो. अशा वेळी मराठी सिनेमासाठी पैसे खर्च करण्यासाठी कमी बजेट होऊन जातं. त्यातच शहरी प्रेक्षक अनेकदा बॉलिवूड किंवा हॉलिवूड चित्रपटांना पसंती देतात. दुसरीकडे ग्रामीण प्रेक्षकांना यूट्यूब आणि टीव्हीद्वारे स्वस्त मनोरंजन उपलब्ध झालं आहे. अशा वेळी थिएटरमध्ये जाऊन सिनेमा पाहण्याची वृत्ती शहरी आणि ग्रामीण अशा दोन्हीही ठिकाणी कमी होताना दिसते. मराठी सिनेमांना प्राईम टाईम मिळत नाही, ही तर अगदी नेहमीचीच ओरड आहे. त्यामुळे सिनेमाला विचित्र वेळा मिळतात. अनेकांना या वेळा मॅनेज करणं जमत नाही आणि मग इच्छा असूनही ते सिनेमासाठी थिएटरमध्ये येऊ शकत नाहीत. यातीलच एक दुसरा भाग असा की आपल्या आसपासच्या भागात तो सिनेमा न लागणं. अनेकांना सिनेमा पाहायचा आहे, पण तो आपल्या 5-10 किलोमीटरच्या रेंजमध्ये नसल्याने वेळ, ट्रॅफिक, पार्किंग असा विचार करत दुसरीकडे जायला प्रेक्षक कंटाळा करतो. मात्र हिंदी चित्रपट जवळपास प्रत्येक थिएटरला लागत असल्याने त्याचा फायदा व्यवसाय वाढण्यात होतोच. भारतात साधारणपणे 12,000 प्लस स्क्रीनवर चित्रपट दाखवले जातात. त्यातील 50% म्हणजेच 6,000 केवळ दाक्षिणात्य राज्यांमध्ये आहेत असं म्हटलं जातं. याचाच अर्थ उरलेले 6,000 हे उरलेल्या भारतात आहेत. यातून महाराष्ट्रात किती थिएटर असतील याचा अंदाज यावा. महाराष्ट्रातील कित्येक तालुक्यात एक सुद्धा थिएटर नाही. म्हणजे गावातील एखाद्या प्रेक्षकाला सिनेमा पाहायचा असेल तर तो जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन पाहावा लागतो. अशा वेळी अगदी 40-50 किलोमीटर किंवा त्याहीपेक्षा अधिक दूरवर जाऊन पाहावं लागतं. असं किती जणांना शक्य होईल आणि किती वेळा हा खूप मोठा प्रश्न आहे. या मोठ्या लोकसंख्येकडे प्रेक्षक म्हणून पाहण्याची अजूनही आपली मानसिकता नाही असं दुर्दैवानं म्हणावं लागतंय. आधीच मराठी चित्रपटांसाठी डेडिकेटेड चित्रपटगृह उपलब्ध नाहीत. त्यातच मराठी सिनेमाला हिंदीपेक्षा कमी स्क्रीन मिळतात. पहिल्या आठवड्यात जर मराठी सिनेमाने उत्तम कामगिरी केली नाही तर त्याचे शोज कमी केले जातात किंवा मग थेट चित्रपटगृहातूनच तो सिनेमा काढून टाकला जातो. पण वाईट हिंदी सिनेमा असला तरीसुद्धा खूप मोठी स्पर्धा जर का त्याला नसेल तर त्याला थोडी तरी संधी मिळते आणि मराठी सिनेमाला मात्र ही संधी मिळत नाही. दरवर्षी शेकडो मराठी चित्रपटांच्या घोषणा केल्या जातात. त्यातील अनेक चित्रपट हे सिनेमागृहाचं तोंडही पाहत नाहीत. अशातच जे काही चित्रपट प्रदर्शित होतात त्याचं motion poster, poster, teaser, trailer यांचा दर्जा काय असतो हे मी सांगायला नको. अगदी कलाक्षेत्रातील जाणकार आपण नसलो तरीही त्याच्या दर्जाचा अंदाज लावता येतो. हे अनेक वेळा त्या व्हिडिओबद्दल आलेल्या कमेंटमधून सुद्धा कळतं, कारण आज जागतिक कंटेंट उपलब्ध असल्याने प्रेक्षकांना उच्च निर्मिती मूल्य बऱ्यापैकी कळतात. तेव्हा त्यांच्या दृष्टीनं अनेक सिनेमे हे टाकाऊ ठरतात आणि मग ते अशा सिनेमांकडे अजिबात फिरकतही नाहीत. अर्थातच काही चित्रपट अपवाद आहेतच, पण त्यांची संख्या किती असेल? अशात कोणत्या मराठी सिनेमांचे ट्रेलर पाहून तुम्हाला ते पाहण्याची इच्छा झाली हे तुम्हीच कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करा.
हिंदीत अनेक चित्रपट एकाच दिवशी प्रदर्शित होतात, तीच गोष्ट मराठीची. हिंदीत जर दोन मोठे चित्रपट एकाच दिवशी प्रदर्शित होणार असले तर शक्यतो ते चर्चा करून त्यातून मार्ग काढतात. पण मराठीत असे किती निर्माते दिग्दर्शक एकमेकांसोबत चर्चा करत असतील हा संशोधनाचा विषय ठरावा. अशा वेळी याचा फटका सगळ्यांनाच बसतो, पण वर्षानुवर्ष हेच चालत आलेलं आहे आणि यातून मार्ग निघायचं अजूनही फारसं आशादायक चित्र दिसत नाही. सामंजस्याने तारखा ॲडजस्ट करण्याचं प्रमाण आपल्याकडे सहसा दिसतच नाही. Netflix, Amazon Prime, Jio Hotstar आणि Zee5 यासारख्या स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मच्या उदयामुळे अनेक प्रेक्षक आता चित्रपटगृहात जाण्यापेक्षाही घरी चित्रपट पाहणं पसंत करतात. काही दिवसांनी हा चित्रपट OTTवर किंवा TVवर येईलच, मग त्यासाठी सिनेमागृहात जायची गरजच काय? ही प्रवृत्ती मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसते. वाईट दर्जा आणि प्रेक्षकांचा फार न मिळणारा प्रतिसाद यामुळे अनेक चित्रपट हे OTTवर सुद्धा येत नाहीत. जे येतात त्यांना उत्तम प्रमोशन नसल्याने त्यांनाही फारच क्वचित वेळा OTTवर चांगली प्रेक्षक संख्या मिळते. मराठी चित्रपटसृष्टीत मधल्या काळात अनेक प्रयोग होत होते. विषयांचं वैविध्यही खूप होतं, परंतु अलीकडच्या काळात अनेक चित्रपटांबाबत तोच तोचपणा मोठ्या प्रमाणावर दिसतो. एखाद्या धाटणीचा सिनेमा चालला की त्याचाच कित्ता गिरवण्याचा प्रयत्न दिसून येतो. सैराट आला तर ग्रामीण प्रेमकथा, फर्जंद आला म्हणून मग ऐतिहासिक चित्रपट, बॉईज आला तर ॲडल्ट कॉमेडी अशा प्रकारचे रिपिटेशन खूप मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळालेत. पण सशक्त कथानक आणि चांगल्या प्रोडक्शन व्हॅल्यूच्या अभावामुळे यातले बहुतांशी अपयशी ठरलेत. ही झाली मराठी चित्रपट व्यवसाय फार चांगल्या स्थितीत नसल्याची काही कारणं. पुढच्या भागातून आपण आणखी काही कारणं पाहणार आहोत. आपण यातील कोणत्या कारणांशी सहमत आहात हे कमेंट करून नक्की सांगा. अलीकडेच कोणते चित्रपट आपण थिएटरमध्ये जाऊन पाहिलेत हेही सांगायला विसरू नका, मग भलेही ते कोणत्याही भाषेतील का असेना. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत नमस्कार.